करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
मिरज तालुक्यात राहणाऱ्या जोगी समाजातील युवकांना शहाजी लॉ कॉलेज परिसरात संशयितरित्या फिरताना काही स्थानिक नागरिक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्यांचा पत्ता आणि नावे विचारली. त्यावेळी समाधानकारक उत्तर न देता त्या दोन्ही युवकांनी जमावाच्या तातडीतून पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी सदर ठिकाणाच्या गर्दीने त्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. या गोंधळाने शहरात मुले पळवणारी टोळी भगवे कपडे घालून फिरत असल्याची अफवा पसरली. याबाबत शाहूपुरी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन सदरच्या युवकांना ताब्यात घेऊन त्यांच्या चौकशीसाठी पोलीस ठाण्यात रवानगी केली. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता हे दोन्ही युवक मुले पळवणारी टोळी नसून जोगी समाजातील असल्याचे समोर आले. मात्र या संपूर्ण प्रकाराने शहरात काही काळ अफवांचं पीक आलं होतं.
बारा साडेबाराच्या सुमारास law college, Shahaji law college राजारामपुरीच्या जवळ अ, दोन लोकांना पकडले असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी समीर सलीम जोगी आणि साहिल जोगी असे दोन लोक भगव्या कपड्यामध्ये मा भिक्षा मागण्याकरता अ, फिरत असताना मिळून आले. तर त्यांच्याशी त्यांच्याबद्दल तिथल्या स्थानिक लोकांना अ, शंका आली म्हणून मनोहर मधुकर इंगवले यांनी त्यांच्याकडे त्याचं नाव, पत्ता आणि त्याचं I card विचारलं, तर ते त्यांनी त्याला व्यवस्थित न सांगितल्यामुळे ते तिथून घाबरून पळत सुटले होते. त्याच्या मागे हे दोन लोक गेले आणि मग त्यांना तिथे जमावाने ताब्यात घेतलं होतं आणि पोलीस स्टेशनला आणले. आम्ही त्यांना त्या दोन्ही इस्मांना इथं पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहे आणि त्यांची चौकशी चालू आहे. सदर दोन्ही इसम हे सध्या तात्पुरत्या स्वरूपात अ, कृपामाई मारुती मंदिराजवळ अ, मिरज येथे त्यांच्या परिवारासह राहायला आहेत आणि ते जोगी समाजाचे असून रुद्राक्ष, मणी, दगड वस्तू ह्या विकून किंवा भिक्षा मागून त्यांचा उदरनिर्वाह करतात अशी त्यांनी प्राथमिक माहिती दिलेली आहे. तरी देखील अ, त्यांच्या मूळ पत्ता, बाकीची त्यांची I D proof किंवा त्यांचे नातेवाईक, त्यांचा कामधंदा काय आहे किंवा ती इथं कशाकरता आली होती याची बारकाईने कसोशी चौकशी चालू आहे आणि त्याच्याबद्दल काही तक्रार किंवा आक्षेपार्ह दिसून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि तसं कोणतीही धार्मिक तेढ किंवा अशा प्रकारचा तिथे कोणताही प्रकार घडलेला नाही. फक्त ते परप्रांतीय आहेत आणि त्या संशयावरून त्यांना तिथे जमावाने ताब्यात घेतलेलं आहे.
News Marathi चोवीससाठी कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, kolhapur.